बोला.
माझं नाव मंगल जालिंदर माने, जिंती सरपंच. मी कुणाच्या दबावाखाली नाही, काही नाही. माझ्या सहखुशीनं सहयानी इथे आले.
थोडं थोडा आवाज वाढवा.
सौरभ हनुमंतराव रणवरे, जिंती सोसायटी चेअरमन. आज दादांच्या नेतृत्वाखाली तात्यांच्या, शिवरूपराजे खर्डेकरांच्या व आमच्या सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ म्हणजे सुरेश नाना असतील, अशोक तात्या असतील व सगळे जिंतीकर यांनी आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये व राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. जे तालुक्यात विकासाचं विजन दादांनी राबवले ते जिंतीत राबवावं व जिंतीतून कोणी आला तरी डायरेक्टली कामं झाली पाहिजेत. ह्याच्या थ्रू ये, त्याच्या थ्रू ये असं झालं नाही पाहिजे. एवढीच दादांच्याकडे आमची अपेक्षा आहे व सगळ्यांची कामं करावीत. व राहिलेला प्रलंबित आमच्या जिंतीचा रस्ता एक लई खराब झाला आहे.
Suresh Dinkar Ranaware, vice chairman, Jinti Vikas society, सदस्य, देवस्थान कमिटी जिंती. शिवरूप राजे आणि रणजित दादा नाईक निंबाळकर यांच्या कामाच्या ह्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहोत.
आता जोरात बोला फक्त.
मी रशीद बाबुलाल तांबोळी, जिंती ग्रामपंचायत माजी सरपंच. मी आज भाजपमध्ये रणजितदादा नाईक निंबाळकर आणि प्रल्हाद पाटील आणि शिवरूपराजे नाईक खर्डेकर यांच्या समोर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथून पुढे माझ्या समाजासाठी आणि गावाच्यासाठी मी सदैव दादांच्याकडे भांडत राहील.
सागर पुढे.
तसेच विजय निमगरे.
पुढे ये की इथं.
आज प्रवेश केलेला आहे. मी सतीश होळकर, चौधरवाडीचा माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य, आज भाजपमध्ये प्रवेश करत आहे. दादाचा विकासाचा झपाटा बघून मी इकडं प्रवेश करत आहे विकासासाठी.
तुम्ही बोलता का?
मी विजय निमगिरे, उपसरपंच, ग्रामपंचायत चौधरवाडी. रात्री आमचा सर्वानुमते दादांच्या गटात प्रवेश करण्याचा, भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरलं आणि तो आज आम्ही केला. दादांचा विकास बघता आम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
सुशांत भाई, तुम्ही एका बाजूला थांबा, म्हणजे दादांची शेजारी जाऊ या बाजूला.
एक मिनिट. समोर, सर्वांनी समोर बघा. सर्वांनी समोर बघा.
मी संभाजी निंबाळकर, फलटण येथील युवा कार्यकर्ता. आम्ही रणजितदादांच्या विकासाकडे व तालुक्यातील होणाऱ्या बदलाकडे बघून आम्ही रणजितदादांच्या भाजप गटात प्रवेश करत आहे आणि इथून पुढे रणजितदादांचा विकास पर्व सुरू होणार आहे. त्यामुळे सत्तेबरोबर राहणे कधीही योग्य असल्यामुळे दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रवेश करत आहे.
उपसरपंच नाव सांगा सगळ्यांना.
एक मिनिट, एक मिनिट.
धनंजय बागडे.
तुम्ही जोरात बोला.
आरडगाव प्रवेश करत आहे.
तुम्ही काय करा माहिती का?
धनंजय बागडे, आरडगाव उपसरपंच, रणजित दादा यांच्या भाजप पक्षामध्ये प्रवेश करत आहे ताकदीने.
मागं झाला असता तर 200-400 आणखीन वाढलं नसतं होय. आमचे दूधवाले आम्हाला का हो?
सभापती तुमचे आहेत नाही? नाव आणि फोन नंबर.
एक मिनिट.
विठ्ठल नारायण सुरवशी.
आरडगावच्या सरपंच नाव खताळ. खताळ ना आपले सरपंच?
उपसरपंच.
बागडे आणि पूर्ण नाव काय? हे विठ्ठल नारायण सोडविशे सोमंथळीचे, ते आरडगावचे, मगाशी आणि काल झालेला प्रवेश पंचायत समिती सदस्य ठोंबरे.
किरण सोडविशे, चैतन्य सोडविशे.
ठोंबरे तिकीट डिक्लेअर केलं.
मंडळी दूध डेअरी. मी दादांच्या कामाचा विकासाचा गती पाहता दादांच्या गटात भाजपमध्ये प्रवेश करत आहे.